नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल किंवा तुमच्या घरातील कोण बांधकाम कामगार असेल किंवा नातेवाईक असतील किंवा तुमचे शेजारी असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण का महाराष्ट्र शासनाच्या एका योजनेमुळे तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला किंवा तुमच्या पत्नीला लाखो रुपयाची मदत मिळू शकते. तर ते कसं काय, आज मी तुम्हाला सांगणार आहे की महाबीओसीडब्ल्यू म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी या वेबसाईटवर बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या स्कॉलरशिपसाठी अर्ज कसा करायचा आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. परंतु स्कॉलरशिपसाठी अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, त्यानंतर तुम्ही घरी बसून अर्ज करू शकतात एकही रुपया कोणाला न देता. आणि त्यामध्ये तुम्हाला पहिलीला तुमचा मुलगा असेल किंवा बारावीला असेल तर त्यांना जे आहे ते पहिलीपासून 2,500 ते 1 लाख रुपये, 2,500 म्हणजे 2,500 ते 1 लाख रुपयापर्यंत जे आहे ते तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. पण ती कशी भेटते, काय भेटते, संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात हे सांगणार आहे. परंतु सर्वात अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगारांचे नवनवीन योजनेविषयी माहिती, नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटत असते. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगाराची नोंदणी केली नसेल तर नोंदणी आत्ताच करून घ्या. नोंदणी कशी करायची ह्यावर पण आपण व्हिडिओ बनवला आहे, ते जर पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, त्याची लिंक मी तुम्हाला पाठवून देईन. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला डायरेक्ट सुरू करूया की बांधकाम कामगाराच्या मुलांना किंवा पत्नीला लाखो रुपयाचा फायदा कसा होऊ शकतो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओ मी सांगणार आहे. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. परंतु तुम्ही आणखीन पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, फ्रीमध्ये चॅनल सबस्क्राईब होते. आणि व्हिडिओला एक लाईक करा, कारण का बांधकाम कामगाराची नवनवीन योजनाविषयी माहिती ही आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत असते. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. या ठिकाणी पहा मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या मुलांना 1 लाख रुपये कशी मिळतात हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर त्यासाठी तुमची आवश्यक पात्रता काय आहे पहा. तुम्हाला जे आहे ते मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे तुमचं गुणपत्र किंवा प्रमाणपत्र पाहिजे आणि चालू शैक्षणिक वर्षात तुम्ही प्रवेश घेतल्याबाबतची पावती म्हणजेच बोनाफाईड असणं गरजेचं आहे. तर आपण संपूर्ण फॉर्म भरूयात, कसं आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा, म्हणजे तुम्हाला या कुठलीही अडचण येणार नाही आणि तुमची स्कॉलरशिप जी आहे ते जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहणार नाही. जे आहे तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती जे आहे ते तुमचे स्कॉलरशिपचे पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पाहू शकतात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा फॉर्म आहे. शैक्षणिक योजनेचा लाभ मिळवण्यासाठी हा अर्ज आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा, अर्जदाराने भरायची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर अर्जदाराने भरायची माहिती काय आहे हे आपण पाहूयात.
आता अर्जदाराने पहिले नाव त्यांचे टाकायचे या ठिकाणी, त्यानंतर वडिलाचे त्यांचे नाव किंवा इकडे पत्नी टाकले असेल तर पतीचे नाव टाका आणि त्यानंतर आडनाव टाका. आडनाव टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बांधकाम कामगाराचा या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहा नोंदणी क्रमांक तुमचा. आता नोंदणी क्रमांक जे आहे तुम्हाला स्मार्ट कार्ड भेटला असेल, कार्डवरती असेल किंवा तुम्ही जर 1 रुपयाची पावती भरली असेल तर 1 रुपयाची पावती सुद्धा तुम्हाला जे नंबर भेटतो नोंदणी क्रमांक तुमचा, किंवा तुम्हाला मेसेज आला असेल त्या मेसेजमध्ये पण नोंदणी क्रमांक तुम्हाला भेटतो, तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही नोंदणी किती तारखेला केली हे त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि नूतनीकरण तुमचं किती तारखेला होणार आहे किंवा झालेलं आहे हे पण या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही पुरुष आहात स्त्री आहात निवडायचं आहे, विवाहित आहात का अविवाहित आहात ते निवडायचं आहे. तुमची जन्मतारीख या ठिकाणी बरोबर टाकून घ्या, पहिल्यांदा आहे ते दिनांक, महिना आणि वर्ष. त्यानंतर तुमचं वय किती झाले या ठिकाणी टाकायचं आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे ते महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील ते या ठिकाणी पाहू शकतात. हे महत्त्वाचं आहे कारण की ह्याच अर्जदाराच्या बँक खात्याच्या तपशीलावरती तुम्हाला तुमच्या पैसे जे आहेत ते लवकरात लवकर येणार आहेत. जर बांधकाम कामगारांनी या ठिकाणी जर चुकी केली तर त्यांना जे आहे ते पैसे येण्यासाठी भरपूर मोठा अडथळा निर्माण होतो. त्यामुळे हे बँकेचं तपशील जे आहे ते मला बरोबर टाकायचं आहे. बँकेच्या तपशिलामुळे, चुकीच्या बँकेच्या तपशिलामुळे बऱ्याच बांधकाम कामगारांची खात्यावरती पैसे स्कॉलरशिपचे असतील किंवा कुठल्या अन्य योजनेचे असतील ते आलेले नाहीत. त्यामुळं अगदी बरोबर करेक्ट जे आहे ते बांधकाम कामगारांनी आपले बँक पासबुकाचा तपशील टाकायचा आहे. आता बँक पासबुकाचा तपशील कसा टाकायचा आहे, पहिल्यांदा काय टाकायचं या ठिकाणी बँकेचे नाव. आता बँकेचे नाव टाकलं तर शाखेचे नाव टाकायचं आहे. शाखेचे नाव टाकलं तर तुम्हाला या ठिकाणी बँक शाखेचा पत्ता टाकायचा आहे आणि त्यानंतर IFSC क्रमांक. आता IFSC क्रमांक तुमच्या बँक पासबुकवरती असणार आहे. तुमचा अकाउंट नंबर, IFSC क्रमांक ते त्या ठिकाणी भेटत जातं. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर जे आहे ते तुमच्या पासबुकवर बघून बरोबर टाकून घ्या, कुठेही चुकू नका. IFSC क्रमांक आणि अकाउंट नंबर तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. आता हे झालं आपल्या बँकेचा तपशील. आता या ठिकाणी पहा पाल्याचा तपशील आपल्याला द्यायचा आहे. पाल्याचा तपशील म्हणजे ज्या पाल्याच्या नावावरती जे आहे ते शिष्यवृत्ती आपल्याला घ्यायची आहे तर त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतात पाल्याचं नाव जे आहे ते या ठिकाणी समोर टाकायचं आहे. त्यानंतर इयत्ता कितवीला आहे पाल्य, म्हणजे मुलगा मुलगी असेल कितवीला आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलांची किंवा मुलीची शाळेची संस्थेचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा त्यानंतर काय आहे की माझ्या पाल्य उपरोक्त तपशीलानुसार शिक्षण घेत आहेत, त्यांच्या शिक्षणाकरिता खालील नमूद योजनेचा लाभ मला मिळावा ही विनंती. या ठिकाणी जे आहे ते योजनेचा क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मागणी केलेला या ठिकाणी पाहू शकता मागणी केलेल्या लाभाची रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी 2,500 पासून 1 लाख रुपयापर्यंत तुमची किती मागणी केलेली रक्कम असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पहा, शैक्षणिक योजनेच्या लाभाकरिता जोडायची कागदपत्रे, तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे जोडायची आहेत, कोणकोणती या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी काय करायचं आहे, जोडले आहे किंवा नाही या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्हाला सांगणार आहे की जोडले आहेत करा शक्यतो, कारण की ह्यातले काय लय मोठे अवघड कागदपत्र नाही, तुमच्याकडे सहज असं उपलब्ध असतील, कारण की तुम्ही बांधकाम कामगारामध्ये नोंदणी केली म्हणल्यावर तुमच्याकडे हे कागदपत्र असतीलच असतील. या ठिकाणी पहा कोणकोणते कागदपत्र लागतात हे आपण बघूयात. तर पहिलं कागदपत्र आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे ओळखपत्र, त्यानंतर बँक पासबुक, त्यानंतर रहिवासी पुरावा तुम्हाला आधार कार्ड असेल, पारपत्र असेल, वाहन चालक परवाना असेल, शिधापत्रिका असेल, मागील महिन्याची विद्युत म्हणजे लाईट बिल असेल किंवा ग्रामपंचायतचा दाखला, यापैकी कुठलंही एक तुम्ही देऊ शकता रहिवासी पुराव्यामध्ये. त्यानंतर तुमच्या शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र किंवा शाळेचे ओळखपत्र यापैकी तुम्हाला एक जोडायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे तुमचं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं ओळखपत्र म्हणजे आपलं स्मार्ट कार्ड जोडलेलं आहे का, होय करा. तुमचे बँके पासबुक जोडलेलं आहे का, होय करायचं आहे. त्यानंतर तुमचा रहिवासी पुरावा तिथं पण होय करायचं आहे आणि शाळा कॉलेजचं ओळखपत्र किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र ते पण या ठिकाणी होय करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण तुमची कागदपत्र जोडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जे आहे तुम्हाला इयत्ता किती 1 लाख रुपयापर्यंत, तर 1 लाख रुपयापर्यंत कसे आपल्याला भेटणार आहे त्या ठिकाणी पाहू शकतात. तर कितीला पाहिजे मुलगा या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. अभियांत्रिक पदवी अभ्यासक्रमाकरिता 60,000 आणि पदवी अभ्यासक्रमाकरिता रुपये 1 लाख रुपये या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात 1 लाख रुपये भेटतात पदवी अभ्यासक्रमाकरिता या ठिकाणी पाहू शकतात. आणि विशेष म्हणजे बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 पाल्यांनाच या ठिकाणी जे आहे ते वैद्यकीय जे आहे त्या पदवी अभ्यासक्रमाकरिता हे 1 लाख रुपये भेटले जातात. तर नक्कीच मित्रांनो ही माहिती तुम्हाला समजली असेल की बांधकाम कामगाराच्या मुलांना 1 लाख रुपये कसे भेटतात आणि अर्ज कसा करायचा आहे हे संपूर्ण तुम्हाला लक्षात तुम्हाला आलं असेल. मित्रांनो तुम्हाला थोडी पण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.